हत्याकांडानं Beed पुन्हा हादरलंय. जमावाच्या हल्ल्यामध्ये 2 सख्ख्या भावांचा मृत्यू झालाय. Beed च्या आष्टीमधली ही धक्कादायक घटना आहे. जमावाच्या हल्ल्यामध्ये एक जण गंभीर जखमी झालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आष्टी तालुक्यातील वाहिरा इथं गुरुवारी रात्रीच्या सुमारास काही लोकांनी लोखंडी रॉड धारधार 3 जणांवर शस्त्रानं हल्ला केलेला होता. या हल्ल्यामध्ये 2 सख्ख्या भावांचा जागीच मृत्यू झालाय, तर आणखी एक जण यामध्ये गंभीर जखमी झालेला आहे. अजय भोसले, भरत भोसले असं या मृत भावांचं नाव आहे. कृष्णा भोसले हा यामध्ये गंभीर जखमी झालेला आहे. हे तिघे सुद्धा त्यांच्या गावामध्ये उभे असताना गावातील आणि बाहेरील काही लोकांनी तिकडे येऊन त्यांच्यावर धारधार शस्त्रानं हल्ला केलेला होता. यामध्ये 2 भावांचा जागीच मृत्यू झालाय. हल्ल्याचं कारण नेमकं समजू शकलेलं नाहीये. या प्रकरणी अंभोरा पोलीस अधिक तपास करतायत.
दिराला मारलं तिथं आधी. पोरगण ते देवाला चालले होते तुळजापूरला, तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्याला दुसरे गोळा करून ठेवलेले ह्याला माहीतच नाही पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले, दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं काय खड्ड्यात लापलेले होते ते, आणि गपचीप येऊन मारलं त्यांना.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल करुळे. विशाल, Santosh Deshmukh हत्याकांडा प्रकरणाचा तपास वेगवान पद्धतीने सुरू आहे. सीआयडी एसआयटीची पथकं या संदर्भातला तपास करतायत आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा आष्टीमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. 2 भावांचा मृत्यू झालेला आहे मारहाणीमध्ये. काय नेमके अपडेट्स आहेत?
आता किरकोळ भांडणातनं हा सगळा प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे. या दोन सख्ख्या भावाचा मृत्यू झालाय तर तिसरा गंभीर जखमी झालाय. आष्टी तालुक्यातील हातोळण या गावची ही घटना आहे. गुरुवारी रात्री 10 वाजता हे दोघे तिघे भाऊ तिथे उभे होते. दुपारी यांचा किरकोळ वाद झाला होता. ही सगळी लोक त्यावेळेस संध्याकाळी हातात लाठ्या काठ्या आणि धारदार शस्त्र घेऊन आली आणि या जमावानं या दोन भावंडांवर हल्ला चढवला. तिसरा त्यांचा जो सोबत साथीदार होता त्यांना तिथून निघून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यालाही धरून बेदम मारहाण करण्यात आली आणि या दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा आता गंभीर जखमी आहे, त्याच्यावर अहिल्यानगर इथे उपचार सुरू आहे. या प्रकरणातील 7 संशयित आरोपींना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. किरकोळ भांडण झालं म्हणजे नक्की काय झालं, खुनाचं कारण काय होतं, या सगळ्यांची उकल करण्याचा पोलीस आता प्रयत्न करताय. मात्र Beed मधलं हत्याकांडाचं हे जे प्रकरण आहे ही संपतच नसल्याचं या घटनेवरून आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. श्वेता,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
Zee 24 taas.